श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, काय होतं कधी कधी किंवा काही काही जणांच्या दारासमोर विजेचा खांब असतो, जे काही आपले लाईटचं असतात बघा, खांबला असतात, लाईटचे खांब असतात, त्याच्यावर लाईट असतं, हॅलोजन वगैरे लाईट असतात. तर जे काय नगरपालिकेचं असतं ते आपल्या गल्लीत कॉलनीमध्ये प्रत्येकाच्या याच्यासाठी सोयीसाठी केलेल्याच असते ती सोय, नगरपालिकेने लाईटाची सोय केलेली असते. तर त्यातला जो काही खांब असतो तो मोठा, तर तो कधी कधी आपल्या दाराच्या समोर येतो, म्हणजे येतो तो, त्याचं काही असं माप नसतं, पण ते ठोकताना ठोकलं तर येतो दारासमोर. तर तो दारासमोर आला तर त्याच्या आपल्याला एक वास्तुदोष निर्माण होतो आणि त्याच्यामुळे काय होतं, एक त्याचा एक परिणाम, वाईट परिणाम होतो आणि त्या परिणामावर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये उपाय माहिती करायला आणलेले आहे. तर बघा, तर तो काय परिणाम होतो, काय वास्तुदोष असतो, त्याचा काय त्रास होतो आणि त्याच्यावर काय उपाय आहे, हे आपण आजच्या व्हिडिओत घेऊन आलेलो आहे. तर बघा, जर आपल्या घराच्या समोर मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर किंवा आपला मागचा जरी दरवाजा असेल आणि पण जर तेथे समोर एकदम समोर जर खांब येत असेल, आपली चौकट आहे, चौकटीच्या एवढी चौकट आहे, चौकटीच्या एवढ्या भागात तुम्हाला कुठे तो खांब आला तर तो आपल्या तुम्हाला वास्तुदोषाला कारण असेल. तर आपण त्याच्यासाठी काय करायचं, जर खांब आला, आपण तर खांब काय काढू शकत नाही, बरोबर आहे ना, खांब काढू शकत नाही, आपण आपल्याच घरावर उपाय करायचा. तर काय करायचं, तो खांब पहिले सांगते, तो खांब असला तर काय होतं, जर आपल्या दारासमोर मुख्य प्रवेशद्वार असेल किंवा मागच्या दाराने जर तुमचा मागचा दरवाजा असेल, आता समजा फ्लॅट राहतो, फ्लॅटला काय नाही, सॉरी बंगला असेल, बिल्डिंग असेल किंवा तुमचा हे असेल, रो हाऊस असेल, तर त्याला दोन दरवाजे असतात बघा. बंगल्याला दोन दरवाजे असतात किंवा बिल्डिंगला नाही, सॉरी बिल्डिंगच येतं तोंडात, बंगल्याला दोन दरवाजे असतात किंवा रो हाऊस असेल त्याला दोन दरवाजे असतात किंवा गावाकडे घर असतं त्याला पण दोन दरवाजे असतात. तर एक पुढचा दरवाजा आहे म्हणते, एक मागचा दरवाजा, म्हणजे एक मेन प्रवेशद्वार आणि एक बॅक साईडचा दरवाजा असतो. तर जर अशापैकी जर आपल्याला कुठल्याही दरवाजासमोर जर लाईटचा खांब आला तर त्याच्यासाठी आपल्याला उपाय आहे. तर तो पहिले त्याचे काय परिणाम होतात, तर त्याच्यातून जी काही विद्युत लहरी आहे त्या विद्युत लहरी आपल्या समोर असल्यामुळे आपल्या घरात प्रवेश करतात आणि त्याच्या मार्फत जी काही आपली निगेटिव्ह ऊर्जा निर्माण होते, कारण की त्याच्यातली जी काही असते निगेटिव्ह ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत असते आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सतत भांडणं होतात, आजारपण येतं. बघा, भांडणं आणि आजारपण ह्या गोष्टी होत असतात. कधी कधी आर्थिक अडचण सुद्धा येऊ शकते, म्हणजे लक्ष्मीचं सुद्धा हे होऊ शकतो त्याच्यामुळे. तर ह्या तीन गोष्टी होतात, पण शक्यतो जास्त करून आजारपण आणि भांडणं ह्या दोन गोष्टी होत राहतात. तर ह्याच्यावर आता उपाय, आता त्याच्यावर उपाय काय करायचा, ज्या दरवाजासमोर तो लाईटचा खांब असेल तर सगळ्यात पहिले त्या दरवाजावर एक तांब्याचा तुम्ही सूर्य लावा किंवा तांब्याची स्वस्तिक लावा. तांब्याचा सूर्य भेटतो बघा, तो आपल्याकडे आहे, मी आहे आपल्याकडे, तुम्हाला स्क्रीनवर दाखवते मी तो. तर हा सूर्य असतो, हा तांब्याचा सूर्य लावायचा किंवा त्या तांब्याची स्वस्तिक आपल्या मेन दरवाजावर, ज्याही दरवाजासमोर असेल त्या दरवाजाला तांब्याची स्वस्तिक किंवा तांब्याचा सूर्य लावायचा. त्यानंतर त्याला त्याच्यासमोर जे काय असतं ना त्याच्यासमोर बसून शनिवारच्या दिवशी किंवा इतर वेळेला तुम्हाला जेव्हा असं शनिवार असेल, अमावस्या असेल, अशा दिवशी बजरंग बाण किंवा हनुमान चालीसा असं पठण करायचं. म्हणजे ती काही निगेटिव्ह ऊर्जा असते ती तुमच्या घरात प्रवेश करत नाही. आता ही विद्युत लहरी आहे, ह्या काय म्हणजे विद्युत लहरी आहे, याच्यातून जे काय आपल्याला आपल्या विद्युत लहरी हानिकारक आहे, बरोबर आहे ना, खूप आपल्या त्याचं कारण की लाईट एवढा मोठा आहे, तो पोल एवढा आहे, त्याच्यातून जी काही लहर येणार ते आपल्या शरीराला हानिकारक असणार आहे. म्हणून आपण म्हणतो निगेटिव्ह ऊर्जा, ते आपल्या शरीराला ते हानिकारक असतात, त्या डायरेक्ट आपल्या असा घरात प्रवेश करतात आणि ते मोठ्या प्रमाणात असतात. म्हणजे एक त्याला शास्त्रीय कारण पण आहे की त्या असे डायरेक्ट आपल्या घरात प्रवेश करतात ना, समोर दरवाजा असल्यामुळे, तर त्या आपल्या शरीराला आपल्याला जेवढ्या पाहिजे त्यापेक्षा जास्त प्रमाणात असतात. म्हणून आपल्याला त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये आजारपण येतं आणि आपल्या त्याचंच आजारपण येतं आणि आपल्या ते जास्त याच्या असल्यामुळे प्रमाण असल्यामुळे आपल्या मेंदूवर पण त्याचा एक परिणाम होतो आणि आपल्या मग स्वभाव चिडचिडा होतो, मग आपल्या घरात भांडणं, म्हणजे हे एक कारण असतं. आपल्या आपलेच मानसिकता हे होऊन जाते, म्हणजे आपण त्याच्यामध्ये येतो, मग त्या मेंदूवर किंवा शरीरावर त्याचा असा इफेक्ट होतो ना, त्यामुळे आपल्या मनावर पण होतो आणि मग आपल्या स्वभाव पण आपला चिडचिडा होतो, भांडखोर होतो. घरात प्रत्येकाचं तसं होतं, मग प्रत्येक जण असं चिडचिड करणार, मग एकमेकाचे भांडणं होणार, तर तसं कारण असतं ते. म्हणून आपल्या दारासमोर जर विद्युत लहरी विद्युत खांब असेल तर त्यासाठी आपण सगळ्यात पहिले आपल्या दरवाजावर एक तांब्याचं सूर्य चित्र किंवा तांब्याची स्वस्तिक लावायची. त्यानंतर कुंकवाने सुद्धा आपल्या दारावर आपला जो उंबरा असतो हळदी कुंकवाने आपल्या सॉरी उंबऱ्याला हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन करायचं असतं. जर तुम्ही शनिवारी वगैरे करत चला आणि त्याच्यासमोर बसून तुम्ही जर जमलं तर रोजच वाचा, नाही तर आठवड्यातून एक दिवस, म्हणून मी शनिवार सांगितलं. शनिवारच्या दिवशी का होत नाही, हनुमान चालीसा किंवा बजरंग बाण हे दोन गोष्टी वाचत चला, म्हणजे तिथे एक तुमच्या त्या जागेमध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होईल आणि ती काही जे आहे ते आपल्या शरीरावर पण त्याचा एक चांगला इफेक्ट होतो. म्हणून आपण जर आपल्या घराच्या समोर कुठल्याही दरवाजासमोर जर असा लाईटचा खांब असेल तर पहिले हे उपाय करा. आणि जर त्यांच्या समोर असेल, ज्यांच्या समोर असेल त्यांनी अनुभव घ्या, कारण की आपल्या समोर आहेत, आपल्या घरात हा परिणाम होतो का, आपल्याकडे हा प्रकार आहे का, हे आपण लक्षात घ्या. जर असेल आपल्याकडे तसं तर समजून घ्या ते लाईटचा खांब तुमच्या दारासमोर आहे त्याच्यामुळे होतो. तर तुम्ही हा उपाय करा. उपाय छोटासा उपाय आहे, तर छोटासा उपाय आहे ते करा आणि बघा तुम्ही अनुभव सुद्धा घेऊ शकता. परंतु तांब्याचा तिथे स्वस्तिक आणि सूर्य हा अवश्य लावा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातून. आणि दरवाजा पण आहे ना शक्यतो जास्त करून बंद ठेवायचा, ज्या बाजूला खांब असेल ना तो शक्यतो म्हणजे दरवाजा बंदच ठेवायचा, कारण की तुमचा दरवाजा बंद राहिला म्हणजे ते आत प्रवेश करायला त्या लहरी प्रवेश आत करणार, एवढ्या प्रमाणात प्रवेश करणार नाही जेव्हा तुम्ही उघडाल तेव्हाच. परंतु तो कायम कंटिन्यू उघडा राहिला तर त्या कंटिन्यू तुमच्या घरात त्याच्या लहरी प्रवेश करणारच आणि त्याच्यामुळे ती जी काही ऊर्जा येणार ती आपल्याला जी हानिकारक असणार आहे आणि त्याच्यातून आपला मग हा परिणाम होणार आहे. म्हणून आपण जर असं असेल तर तुम्ही अनुभव घ्या आणि त्यानुसार तुम्ही बघा, जर तसं असेल तर तुम्ही विचार करा की अरे आपल्या घरासमोर आहे तर आपल्याला आहे का हा त्रास, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर असो आजच्या व्हिडिओमध्ये एक ती छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची होती. बऱ्याच जणांना ही माहिती नाही आहे की आपल्या दारासमोर जर लाईटचा खांब असेल तर त्याचे काय परिणाम होतात आणि त्याच्यावर उपाय पण आहे. आपल्या मार्गामध्ये प्रत्येक समस्या, प्रत्येक अडचण आणि प्रत्येक संकटावर उपाय आहे. असे एकही प्रश्न नाही की त्याच्यावर उपाय नाही, असं कुठलाही प्रश्न नाही. त्यामुळे प्रत्येक समस्यावर आपल्याकडे सेवा मिळत असते आणि सेवा करून प्रत्येकजण टेन्शन मुक्त होत असतो. तर म्हणून आपण नक्की हे उपाय, छोटे छोटे उपाय आहे, हे नक्की करून बघा आणि अनुभव घ्या. असं आज आपण इथेच थांबून झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.